नमस्कार मित्रांनो, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET या परीक्षेतील आपण काही महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव घेणार आहोत. प्रथम भाषा किंवा द्वितीय भाषा, पेपर पहिला किंवा दुसरा, या दोन्ही पेपरसाठी उपयुक्त असलेल्या हिंदी या भाषेचा आपण आज सराव घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. भाषा अधिगम के संज्ञानात्मक सिद्धांत के अनुसार बालक भाषा कैसे सीखता है? पहा मित्रांनो, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. अनुकरण द्वारा, अभ्यास द्वारा, मानसिक संरचना बनाकर, दंड द्वारा. तर या ठिकाणी मित्रांनो, आपणही उत्तर देऊ शकता या ठिकाणी. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मानसिक संरचना बनाकर. म्हणजे या संज्ञानात्मक सिद्धांतानुसार बालक स्वतःच्या मेंदूत भाषा समजून घेऊन रचना तयार करत असतो. तो केवळ नकल करत नाही, तर विचारपूर्वक भाषा शिकत असतो आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. द्वितीय भाषा शिक्षण में संप्रेषणात्मक दृष्टिकोन का मुख्य उद्देश्य क्या है? पर्याय दिलेले आहेत पहा. व्याकरण ज्ञान, शब्दसंग्रह वृद्धी, संप्रेषण कौशल विकास, लेखन अभ्यास. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय विचारला मित्रांनो, की द्वितीय भाषा शिक्षण में संप्रेषणात्मक दृष्टिकोन का मुख्य उद्देश विचारलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक सी, संप्रेषण कौशल विकास. म्हणजे संप्रेषणात्मक दृष्टिकोनाचा जो हेतू आहे, उद्देश आहे, तो म्हणजे भाषा वापरून संवाद साधणे हा असतो. फक्त नियम शिकणे हा हेतू नसतो आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. भाषा शिक्षण में श्रवण बोधन कौशल का प्रमुख उद्देश्य क्या है? शब्द याद करना, वाक्य रचना सीखना, सुनकर अर्थ समझना, निबंध लेखन. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3चा जो पर्याय आहे मित्रांनो, तो पर्याय आहे पर्याय क्रमांक सी, सुनकर अर्थ समझना. म्हणजे या ठिकाणी श्रवण हे जे कौशल्य आहे, तर याचा मुख्य जो उद्देश आहे तो म्हणजे ऐकून समजून घेण्याची क्षमता विकसित करणे असा त्याचा उद्देश आहे. श्रवण ही काय आहे? पहिली पायरी आहे. श्रवण म्हणजे सुनना आणि बोधन म्हणजे समजना. तर म्हणून या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी. चला, पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक 4, भाषा एक सामाजिक प्रक्रिया है, यह कथन किससे संबंधित है? स्किनर, पियाजे, वायगोस्की, ब्लूमफील्ड. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो वायगोस्की. कारण तुम्हाला माहिती आहे की वायगोस्की यांनी भाषा ही सामाजिक परस्पर संवादातून विकसित होते असे सांगितलेले आहे आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वायगोस्की. चला, पुढचा प्रश्न पाहूया. CTETच्या परिपूर्ण तयारीसाठी आजच आमचा पेड व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. खास शिक्षकांसाठी बनवलेला पेड व्हॉट्सअप ग्रुपची वैशिष्ट्ये: दररोज सकाळी 5 वाजता परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न, नोट्स, पास होण्याच्या ट्रिक्स आणि मार्गदर्शन मिळत असते. ग्रुप जॉईन करण्यासाठी 9822460802 या नंबरवर फक्त 199 रुपये फोनपे करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5, द्वितीय भाषा शिक्षण में परिस्थितिनिष्ठ पद्धति का अर्थ क्या है? या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पाहूया मित्रांनो. पर्याय पहा अगोदर. पाठ्यपुस्तक आधारित शिक्षण, जीवन परिस्थितियों से जुड़ा शिक्षण, व्याकरण आधारित शिक्षण, अनुवाद पद्धती. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो, की पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे, जीवन परिस्थितियों से जुड़ा शिक्षण. कारण परिस्थितीनिष्ठ पद्धतीत वास्तव जीवनाशी संबंधित भाषा शिकवली जाते आणि म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. भाषा शिक्षण में बोलना कौशल किससे संबंधित है? अभिव्यक्ति से, ग्रहण से, स्मृति से, विश्लेषण से. बघा मित्रांनो, सोपा प्रश्न आहे. बोलण्याचं जे कौशल्य आहे कशाशी संबंधित आहे? तर ते आहे पर्याय क्रमांक ए, अभिव्यक्ती से. बोलणे म्हणजे विचार व्यक्त करणे होय आणि विचार व्यक्त करण्याची प्रक्रिया अभिव्यक्ती म्हणून ओळखल्या जाते. म्हणून पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थियों की शब्द संपदा बढ़ाने के लिए सबसे प्रभावी माध्यम कौन सा है? बघा, विद्यार्थ्याचे शब्द वाढवायचे असतील तर आपल्याला सर्वात प्रभावी माध्यम कोणता आहे? व्याकरण अभ्यास, पठन व संवाद, रटंत अभ्यास, अनुवाद. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, पठन व संवाद. कारण संवादामुळे म्हणजे संभाषणामुळे नवीन शब्द विद्यार्थ्यांना माहीत होतात, आत्मसात होतात आणि म्हणून संवाद हा शब्द पर्याय क्रमांक बी मध्ये आलेला आहे. आता व्याकरण अभ्यास, रटंत अभ्यास आणि अनुवाद हे जे आहेत निगेटिव्ह शब्द आहेत आणि म्हणून या ठिकाणी संवाद हा शब्द पॉझिटिव्ह आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. द्वितीय भाषा शिक्षण में त्रुटियां क्या मानी जाती है? असफलता, सीखने की स्वाभाविक प्रक्रिया, शिक्षण में बाधा, कमजोरी. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक बी, सीखने की स्वाभाविक प्रक्रिया. कारण बघा, भाषा शिकत असताना चुका होणे ह्या नैसर्गिक आहेत. कुठलाही विद्यार्थी, कोणताही विद्यार्थी भाषा बोलत असताना पहिल्यांदा चुकीचे शब्द उच्चारतो, काही शब्द चुकीचे वापरतो आणि नंतर मग त्याची जशी भाषा डेव्हलप होते त्या पद्धतीने त्या ठिकाणी तो भाषा आत्मसात करतो. चला, पुढचा प्रश्न पाहूया. भाषा शिक्षण में नाट्यीकरण किस कौशल के विकास में सहायक है? पठन, लेखन, श्रवण, मौखिक अभिव्यक्ती. नाट्यीकरण म्हटलेलं आहे मित्रांनो आणि नाट्यीकरण किस कौशल के विकास में सहायक आहे असं म्हटलेलं आहे. त्या ठिकाणी त्याचं उत्तर होईल मित्रांनो, पर्याय क्रमांक डी, मौखिक अभिव्यक्ती. कारण नाटकामुळे काय होते की बोलण्याचा सराव होते आणि म्हणून त्याचं जे आहे मौखिक अभिव्यक्ती हा पर्याय होईल. चला, पुढचा बघूया. बहुभाषिकता का सही अर्थ क्या है? बहुभाषिकता का सही अर्थ क्या है? केवल एक भाषा सीखना, दो भाषाएं सीखना, अनेक भाषाओं का प्रयोग करना, मातृभाषा न सीखना. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक सी, बहुभाषिकता म्हणजे अनेक भाषा का प्रयोग करना. कारण अनेक भाषा वापरणे म्हणजे बहुभाषिकता होय. एखाद्या क्लासमध्ये अनेक भाषा बोलणारे विद्यार्थी असतील तर शिक्षकाने ती आपली संधी आहे भाषा शिकवण्याची असं समजून त्या भाषेचा वापर करून अनेक भाषाच्या माध्यमातून आपले दुसरी आपल्याला एखादी भाषा आपण शिकवू शकतो. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 11, भाषा विचारों की वाहक है, यह कथन किससे संबंधित है? भाषा विचारों की वाहक है बरोबर आहे, कारण भाषा हे विचाराचे माध्यम आहे. भाषेच्या माध्यमातून आपले विचार आपण एकमेकांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. बघूया पर्याय: भाषा व समाज, भाषा व संस्कृती, भाषा व विचार, भाषा व शिक्षा. तर या ठिकाणी आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक सी, कारण भाषा हे विचाराचे काय आहे? प्रमुख माध्यम आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया.
सृजनात्मक लेखन का मुख्य उद्देश्य क्या है? व्याकरण अभ्यास, कल्पना शक्ति का विकास, शब्द सीमा निर्धारण, नियम याद करना. तर प्रश्न क्रमांक 12, त्याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, कल्पना शक्ती का विकास. कारण सृजनात्मक लेखनातून कल्पनाशक्ती वाढत असते. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13, संवाद पद्धति में किस पर अधिक बल दिया जाता है? शिक्षक केंद्रित शिक्षण, विद्यार्थी सहभागिता, पाठ्यपुस्तक अध्ययन, व्याकरण अभ्यास. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, विद्यार्थी सहभागिता. कारण संवाद पद्धतीमध्ये विद्यार्थी सक्रिय असतो आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. भाषा ध्वनियों की व्यवस्था है, यह परिभाषा किसने दी? बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक, बघा, आधी पर्याय पाहूया आपण, पाणिनी, ब्लूमफील्ड, चॉम्स्की आणि वायगोस्की. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ब्लूमफील्ड. ब्लूमफील्ड यांनी भाषा ध्वनींची व्यवस्था आहे असे सांगितलेले आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. पाठपूर्व गतिविधियों का उद्देश्य क्या होता है? पाठपूर्व गतिविधियों का उद्देश्य क्या होता है? पुनरावृत्ति, पूर्व ज्ञान सक्रिय करना, मूल्यांकन, लेखन अभ्यास. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पूर्व ज्ञान सक्रिय करना. म्हणजे पाठ सुरू करण्याआधी विद्यार्थ्याचे आधीचे ज्ञान जागृत करावे लागते, त्यालाच आपण काय म्हणतो? पूर्वज्ञान सक्रिय करना असं म्हणतो. चला, पुढचा प्रश्न. शब्दकोश का प्रयोग मुख्यतः किस लिए किया जाता है? शब्दकोश का प्रयोग मुख्यतः किस लिए किया जाता है? व्याकरण ज्ञान, शब्दार्थ समझने के लिए, व्याकरण वाक्य निर्माण के लिए, निबंध लेखन के लिए. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी. एखादा शब्द आपल्याला समजत नसेल, येत नसेल, तर त्याचा अर्थ समजण्यासाठी आपण त्या शब्दकोशाचा वापर करत असतो. चला, पुढचा प्रश्न बघूया. भाषा शिक्षण में समूह कार्य क्यों आवश्यक है? भाषा शिक्षण में समूह कार्य क्यों आवश्यक है? अनुशासन के लिए, संप्रेषण कौशल विकास के लिए, परीक्षा के लिए, गृह कार्य के लिए. या ठिकाणी प्रश्न क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे, संप्रेषण कौशल विकास के लिए. कारण समूह कार्यामुळे संवाद साधण्याची संधी मिळते आणि म्हणून ग्रुप काय म्हणता येईल याला, ते समूहामध्ये संवाद विकसित होत असतो. चला, पुढचा प्रश्न घेऊया.
श्रवण कौशल विकसित करने के लिए कौन सी गतिविधि उपयुक्त आहे? पठन, लेखन, संवाद श्रवण, निबंध. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, संवाद श्रवण. संभाषण ऐकल्याने ऐकण्याची सवय लागते. चला, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सहभागी अधिगम का अर्थ क्या है? अकेले सीखना, रटंत अभ्यास, सहयोग से सीखना, परीक्षा अभ्यास. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे सहयोग से सीखना. सहभागी अध्ययन म्हणजे एकत्र शिकणे. चला, पुढचा प्रश्न. द्वितीय भाषा शिक्षण में प्रेरणा क्यों आवश्यक है? दंड देने के लिए, भय उत्पन्न करने के लिए, सीखने की गति बढ़ाने के लिए, अनुशासन बनाए रखने के लिए. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, सीखने की गति बढ़ाने के लिए. कारण प्रेरणेमुळे विद्यार्थी उत्साहाने शिकत असतो आणि म्हणून प्रेरणा कशासाठी आवश्यक असते? सीखने की गति बढ़ाने के लिए. चला, पुढचा प्रश्न पाहूया. मौखिक परीक्षा परीक्षा किसका मूल्यांकन करती है? मौखिक परीक्षा किसका मूल्यांकन करती है? लेखन, पठन, बोलने का कौशल, व्याकरण. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, बोलने का कौशल. कारण तोंडी परीक्षा घेतल्याने काय होते माहिती आहे का? बोलण्याची क्षमता वाढते आणि ती क्षमता तपासल्या जाते. ओरल म्हणतो त्याला आपण. चला, पुढचा प्रश्न. भाषा संस्कृति की परिचायक है, यह कथन किससे संबंधित है? भाषा संस्कृति की परिचायक है, यह कथन किससे संबंधित है? भाषा व समाज, भाषा व संस्कृती, भाषा व विज्ञान, भाषा व शिक्षा. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक बी, भाषा व संस्कृती. कारण भाषेतून संस्कृती निर्माण होते, भाषेतूनच संस्कृती प्रतिबिंबित होत असते. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 23. भाषा शिक्षण में दृश्य श्रव्य साधनों का प्रयोग क्यों किया जाता है? बघा, समय बचाने के लिए, रुचि बढ़ाने के लिए, परीक्षा के लिए, अनुशासन हेतु. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, रुचि बढ़ाने के लिए. <clears throat> दृकश्राव्य साधनांचा वापर कशासाठी करतो आपण? की विद्यार्थ्याला शिक्षणामध्ये, अध्ययन अध्यापनामध्ये आवड निर्माण व्हावी आणि म्हणून त्यासाठी आपण दृकश्राव्य साधनांचा वापर करतो. आणि त्यामुळे त्याचबरोबर दृकश्राव्य साधनांचा वापर केल्यामुळे अध्ययन अध्यापन चांगले होते आणि आपल्याला एखादी गोष्ट आपण एकाच वेळी पाहतो, ऐकतो, त्यावेळेस ती गोष्ट आपल्या जास्त लक्षात राहते. चला, पुढचा प्रश्न पाहूया. अनुभव आधारित शिक्षण का तात्पर्य क्या है? पुस्तक अध्ययन, प्रत्यक्ष अनुभव से सीखना, रटंत अभ्यास, व्याकरण अभ्यास. तर या ठिकाणी अनुभव आधारित शिक्षण का तात्पर्य मित्रांनो या प्रश्नाचा पर्याय आहे पर्याय क्रमांक बी, प्रत्यक्ष अनुभव से सीखना. कारण अनुभवातून शिकणे अधिक प्रभावी असते. चला, पुढचा प्रश्न पाहूया.
पुढचा प्रश्न पाहण्यापूर्वी जर का आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, घंटीचं जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. तसेच CTET परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला प्रश्न पाहूया. भाषा विकास का क्रम क्या है? बघा मित्रांनो, आपण भाषा शिकत असताना आपण पहिल्यांदा काय करत असतो? एखाद्या विद्यार्थ्याला आपल्याला जर भाषा शिकवायची असेल तर आपण त्याला अगोदर काय करायला लावलं पाहिजे? बऱ्याचदा एखाद्या शाळेमध्ये गेल्याच्या नंतर पहिल्यांदा एक दोन अक्षरं लिहायला लावतात, ते पण चुकीचं आहे. कारण जे आपल्याला भाषा शिकवायची असते त्या विद्यार्थ्याला, तर पहिल्यांदा आपण कोणती स्टेप वापरली पाहिजे? लेखन, पठन. लेखन म्हणजे सुरुवातीला लेखन घेतलं तर ते चुकीचं आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक बघूया आपण. सी वर जाऊया अगोदर. सी पर्याय बोलना, पहिल्यांदा बोलायला लावलं तर ते पण चुकीचं आहे. पठन, पाठ करायला लावली एखादी भाषा तर ते चुकीचं आहे. कारण विद्यार्थ्याच्या भाषेचा विकास कशा प्रकारे होत असतो, तर त्याची पहिली पायरी आहे सुनना, म्हणजे ऐकणे. आपण आपले शब्द विद्यार्थ्याने ऐकले पाहिजे, नंतर त्याने ते शब्द बोलले पाहिजे, नंतर वाचन केलं पाहिजे आणि नंतर शेवटी लेखन केलं पाहिजे. तर अशी ही स्टेप आहे, सुनना, बोलना, पठन, लेखन. भाषा आधी आपण ऐकून शिकायची असते, नंतर बोलून शिकायची असते, नंतर वाचन करून शिकायची असते आणि शेवटी लेखन, लिहून शिकली जाते. ह्या स्टेप आहेत भाषा शिक्षणाच्या. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 26, मूल्यांकन क्यों आवश्यक है? दंड देने के लिए, प्रगति जानने के लिए, भय उत्पन्न करने के लिए, अनुशासन हेतु. बघा, आपण परीक्षा घेतो, कशासाठी परीक्षा घेतो? विद्यार्थ्यांना शिक्षा करण्यासाठी घेतो का, की विद्यार्थ्याची प्रगती किती झालेली आहे ते पाहण्यासाठी घेतो? कशासाठी घेत असतो? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत मित्रांनो, दंड देने के लिए, प्रगति जानने के लिए, भय उत्पन्न करने के लिए, अनुशासन हेतु. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, प्रगती जानने के लिए. म्हणजे मूल्यमापनामुळे विद्यार्थी किती शिकला हे कळते. परीक्षा यासाठीच घेतो आपण की विद्यार्थ्याला कोणकोणती कौशल्य आत्मसात झालेली आहेत, तो किती शिकला हे त्यावरून कळत असते. चला पुढचा प्रश्न पाहूया. परियोजना पद्धति का मुख्य उद्देश्य क्या है? रटंत अभ्यास, सृजनात्मकता का विकास, अनुशासन, परीक्षा तयारी. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, सृजनात्मकता का विकास हे या प्रश्नाचं उत्तर आहे. कारण परियोजना म्हणजे प्रकल्प. प्रकल्प पद्धतीत विद्यार्थी स्वतः काम करत असतो आणि त्यामुळे परियोजना पद्धती का मुख्य उद्देश क्या है?
तर पर्याय क्रमांक बी, सर्जनात्मकता का विकास. त्या विद्यार्थ्याची सर्जनशीलता आपण काय करतो? विकसित करत असतो आणि म्हणून आपण प्रकल्प, प्रोजेक्ट करायला देत असतो विद्यार्थ्यांना. चला, पुढचा प्रश्न पाहूया. स्वाध्याय का अर्थ क्या है? शिक्षक द्वारा शिक्षण, सहपाठी से अध्ययन, स्वयं अध्ययन, परीक्षा अभ्यास. बघा मित्रांनो, आपण स्वाध्याय कशासाठी देत असतो? पाठ शिकवल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना आपण स्वाध्याय देत असतो. कशासाठी देत असतो? तर पर्याय दिलेले आहेत इथं: शिक्षक द्वारा शिक्षण, सहपाठी से अध्ययन, स्वयं अध्ययन, परीक्षा अभ्यास. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो की विद्यार्थ्याचं स्वयं अध्ययन. स्वयं अध्ययन म्हणजे <clears throat> विद्यार्थी स्वतः अभ्यास करत असतो, त्यासाठी तो स्वाध्याय दिलेला असतो. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्नोत्तर पद्धति का लाभ क्या है? भय उत्पन्न होना, सहभागिता बढ़ती है, समय नष्ट होता है, अनुशासन बिगड़ता है. बघा, आपण क्लासमध्ये प्रश्नोत्तर पद्धतीचा वापर करतो. अध्यापन, अध्ययन, अध्यापनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यामध्ये प्रश्नोत्तर पद्धती ही एक आहे. आपण प्रश्नोत्तर पद्धती का वापरत असतो? विद्यार्थ्यामध्ये भीती निर्माण करण्यासाठी वापरतो का? नाही. समय नष्ट होत आहे, आपला वेळ वाया जातो, हे पण होणार नाही. अनुशासन बिघडत आहे, हे पण होणार नाही. तर लाभ विचारलेला आहे आपल्याला, फायदा म्हणजे या ठिकाणी सहभागिता बढ़ती है. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे, कारण विद्यार्थी प्रश्न उत्तरामुळे विद्यार्थी सक्रिय राहतो आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला, शेवटचा प्रश्न पाहूया मित्रांनो. शेवटचा प्रश्न पाहण्यापूर्वी जर का तुम्ही अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, घंटीतील जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करावं, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर CTET परीक्षा देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. या प्रश्नाचं उत्तर आपणास द्यायचं आहे मित्रांनो. बघा, कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. भाषा संप्रेषण का साधन है, यह कथन किस पर बल देता है? बघा, भाषा हे संप्रेषणाचं साधन आहे आणि याचं जे उत्तर आहे ते विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला द्यायचं आहे. पर्याय दिलेले आहेत व्याकरण, लेखन, संप्रेषण, शब्दसंग्रह. तर या ठिकाणी याचं जे उत्तर आहे ते तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे मित्रांनो. भाषेचा मुख्य उद्देश काय आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. तर या ठिकाणी आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण थांबूया.